आत्ता ताईंना चेंजसाठी आपण ब्रेक दिला होता.
आज हो, आणि थोडं लेट झाला आज, पण जे नॉर्मली मी आल्याबरोबर करते की दिस is organic हळद आहे, थोडीशी pinch of it, just so that दिवसभरात आपण जो काही अब्यूज करतो आपल्या पोटावर, तर मला एक तर गरम पाणी प्यायल्याने सकाळ I feel settled, कारण त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने मी कॉफी पिते.
ओके. हं. हं. हं.
So yes, I think this works for everyone.
okay.
आपण आणि हे फक्त कोविड आला म्हणून नाही, तर हे खूप पूर्वीपासून माझ्या आईनी शिकवलेली गोष्ट आहे की जर सकाळी नाही जमलं तर रात्री झोपण्यापूर्वी.
हं. अच्छा. हं.
नॉर्मली लोकं दुधामधून घेतात, पण I am not a दूध पर्सन, तर मग पाण्यातून.
हो. हं, हं.
आणि गरम पाणी मला खूप आवडतं.
वाह! सो दिवसाची सुरुवात छानपैकी झालेली आहे. थोडी लेट झाली आज आपली.
जरा गडबड, एक तर मला पोचायला पण थोडासा आज उशीरच झाला, traffic in Mumbai.
Yes. Yes.
So yes, आपण साडी नेसलेली आहे आणि तुम्हाला बघितलं माझी स्पीड हेअर Stylist तिने आंबाडाई बांधून झालेला आहे.
Wow! वाह!
आता त्याला ती ॲक्सेसराईज थोडंसं करेल.
ओके.
ज्वेलरी रेडी आहे, पण मला जरा नेक केलास तर मला ज्वेलरी घालता येईल, मग आपण लॅशेस करूया.
<laughs>
आणि नितेशजी काय म्हणता?
ताई, इथे मला मेकअप रूममध्ये तुमच्या स्वामींची एक फ्रेम आहे, भगवद्गीता आहे आणि बाप्पा पण आहे.
हो
सो देवावरची श्रद्धा तितकीच आहे आणि हे वाचणं होतं किंवा करणं होतं?
हो हो, येस. म्हणजे Bhagavad Gita is something that I believe in, कारण मला असं वाटतं की माझ्या आईवडिलांनी नेहमी एक्झॅक्टली त्याच्यातले संस्कार केलेले आहेत की तुम्ही तुमचे कर्म करत राहा, खूप फळाची चिंता करत बसू नका, कारण ते तुम्ही नाही डिसाईड करू शकत.
हं. बरोबर.
म्हणजे मी हे केलं तर हे होईल असं आपल्याला वाटतं, पण तसं होईलच असं नाही.
हं. बरोबर.
म्हणजे खूप सिम्पल असतं की आपण खूप वेळेत निघतो आणि आपल्याला असं गुगल मॅपवर दिसतं अरे क्लीन रस्ता, बट you don't know त्या पुढच्या 15 मिनिटानंतर 18व्या मिनिटाच्या पॉईंटला काय घडेल.
हं. क्लीन रस्ता. एक्झॅक्टली.
सो आपण ठरवू नाही शकत काहीच.
हं.
So the best thing you can do is की do your best.
हं.
आणि मला वाटतं की भगवद्गीता ते तुम्हाला प्रत्येक पानावर तुम्हाला हेच सांगतं की तुम्ही तुमचे कर्म करा, बाकी त्याचं त्याचं जे ठरलं आहे, जी एनर्जी आहे, जी हे सगळं रन करते, ती एनर्जी ठरवते की काय करायचं आहे.
शिकवतंय. हं. हं.
सो भगवद्गीता आणि ती माझ्याकडे आधी छोटीशी होती, तर माझ्या मागचा शो, मी याच्या आधीचा जो शो केला त्याचे जे सुपरवायझिंग प्रोड्युसर आहेत, हा शो सुरू झाला तेव्हा त्यांनी इथे येऊन मला ती दिली आहे.
हं. अच्छा. ओह! अरे वाह!
So I think it is very special की त्यांना तर माहिती पण नव्हतं की I believe in that thought.
Wow!
त्यांनी अनाहूत आणून दिली मला. सो मला असं वाटलं की त्यांचं म्हणणं आहे की मला इथे थांबायचं आहे म्हणून.
येस.
आणि गणपती बाप्पाचं काय सांगू मी, त्यांचं आणि माझं तर अफेअर आहे वर्षानुवर्ष.
<laughs>
मला गणपती बाप्पा हे श्रद्धास्थान नसून माझं प्रेम आहे.
हं. वॉव!
माझ्या वडिलांचंही ते प्रेम आहे. त्यामुळे सिन्स the time मला कळतं की मूर्तीपूजा काय असते किंवा तर गणपती बाप्पा आपल्याकडे खूप व्यवस्थित सगळं पाळलं जातं किंवा त्याची एक अशी भीती लोकांना मनात असते देवाचं काहीही करताना.
हं. हं. हं.
माझ्यासाठी ती गोष्ट नाही आहे. तो माझा मित्र आहे, सखा आहे, तर तो फक्त माझी काळजी घेतो.
वॉव!
आणि ही ना जो माझा शाहरुख आहे, म्हणजे मी माझ्या गणपतींना वेगवेगळ्या गणपतींना नावं ठेवलेली आहेत की माझा सिद्धिविनायक जो आहे तो असा प्रेम अँड प्रॉपर आहे, तर तो असा आमिर खान आहे, परफेक्शनिस्ट.
हां. अच्छा.
हा माझा शाहरुख आहे आणि माझं सगळ्यात प्रेम शाहरुखवर आहे.
<laughs> वॉव!
ही प्रतिकृती आहे दगडूशेठ गणपतीची आणि ही म्हणजे माझ्याकडे ही ह्या रूममध्ये ही ह्या वाढदिवसाला मला नितेशनी दिलेली आहे.
हं. अरे वाह!
येस, ह्याच्या आधी पण त्यांनी मला एक फोटो दगडूशेठचा दिलेला आहे, जो आमच्या आधीच्या मेकअप रूममध्ये होता, आहे तो आम्ही ठेवलेला आहे.
अच्छा.
पण आता ह्या वेळेला पण रूममध्ये आम्हाला हवाच होता, तर नितेशने दिलेला आहे.
वॉव!
आणि स्वामी अचानक माझ्या आयुष्यात आले आहेत. एक काही वर्षांपूर्वी ना आमचा एक मित्र आहे, त्याचा मुलगा खूप आजारी होता आणि खरं तर तो मित्र मी त्यावेळेला म्हणू शकत नव्हते.
हं. हं. हं.
विकास पाटील नाव आहे त्याचं.
अच्छा.
ओके, आपला ॲक्टर विकास पाटील.
हां, हां, हां.
त्याच्या बाळाला बरं नाही असं मला अचानक कळलं होतं.
हो.
So me I don't know why मी रोज हॉस्पिटलला जायचे, त्याच्या बाळाला बघायला नाही, जस्ट मी त्याच्याबरोबर तिथे बसायचे, विकासबरोबर थोडा वेळ गप्पा मारायचो आम्ही.
विकाससाठी.
पॅकअप नंतर मी जायचे रात्री आणि यायचे.
हं.
सो तोपर्यंत स्वामी माझ्या आयुष्यात नव्हते.
हं.
आणि तो एके दिवशी मला म्हणाला, अगं मी तिथे पार्ल्यात गेलो होतो, तर ते म्हणाले अक्कासाहेबांना पाठवा.
हं. अच्छा.
आणि I don't know why त्याच्या नेक्स्ट डे मला वेळ होता आणि मी गेले. तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे, ते आणि मी आहे एकत्र.
वाह!
का कशासाठी वगैरे काही माहीत नाही मला, बट ते आहेत आणि ते खूप अचानक माझ्या आयुष्यात आले आहेत. सो मला असं वाटतं की मी खूप बिलीव्ह करते की ज्याला आपण देव म्हणतो, की ज्याला आपण एक वेगळी एनर्जी म्हणतो, ते ठरवतात आपल्या आयुष्यात याचं. आपण त्यांच्या आयुष्यात नाही जाऊ शकत. सो स्वामी नी ठरवलं की हर्षदा आता ह्या दिवसापासून आपण एका कुटुंबाचा भाग असू.
वॉव! सोबत. हं.
सो येस, आणि आता ह्या शूटला येताना स्वामी असे लेफ्टला एक मठ आहे येताना, तर आपण आपोआप जातोच, त्यांना हॅलो बोलतो आणि येतो.
हो, हो. वाह!
सो सगळं आहे, म्हणजे मी मठ आहे, त्याच्यानंतर एक गल्ली क्रॉस केलं की एक गणपती आहे.
हं.
सो आम्ही असे ॲक्च्युली नितेश आणि मी मठात जातो, मग गणपती बाप्पा इथे ते गणपती बाप्पा आहेत.
हो.
मी तुला सांगते ते इतकं सुंदर सजवतात.
हं. हं.
फोन कुठे आहे आपला? इतकं सुंदर सजवतात गणपती बाप्पा, it's अनबिलिव्हेबल.
हं.
मी तुला दाखवते बघ.
हा तो मठ आहे जिथे हा फोटो असतो आणि हे आहे आणि त्याच्या पुढे गणपती आहे.
वॉव! वाह!
आणि ह्या गणपतीला ना अशी वेगवेगळी आरास, हे बघ मठ, गणपती
हां. हा ठाण्यातलाच आहे आपल्या सेटच्या इथे येतानाच.
इथेच सेटवर येता येत आहे बघ हे.
ओके.
आणि त्याच्यात प्रत्येक दिवशी फुलांची वेगळी आरास त्या गणपतीला आहे.
वॉव!
आणि छोटूसं मंदिर आहे अगदी, म्हणजे पटकन गाडी निघून गेली ना तर तुला कळणार पण नाही, इतकं छोटूसं आहे, पण it is beautiful.
अच्छा. Wow! So येतानाच एक पॉझिटिव्ह वाइब्स घेऊन येतात तुम्ही.
येतानाच एक येस. मला ना मी गुरुद्वारात जाते, मी दर्ग्यावर जाते, मी चर्चमध्ये जाते, मंदिरात जाते.
हं.
That is my happy place. मला ना या अशा ठिकाणाहून जाऊन आलं की खूप छान वाटतं, मन शांत वाटतं. सो मी प्रयत्न करतेच की अगदीच खूप ट्रॅफिक लागलं आणि उशीरच झाला कॉल टाईमला तर मात्र नाही, पण अदरवाईज मी रोज कुठल्या तरी या अशा वास्तूचं दर्शन घेऊन येते.
हं. हं. देवळात.
So I feel nice.
wow! सुरुवातच एवढी छान होते म्हटल्यानंतर काय.
हां, मग त्याच्यात काही असं काही रोज मागायचं, माझं आणि देवाचं तसं बार्टरचं आहे सिस्टम, नाही म्हणणार नाही मी की तू माझं हे कर मग मी हे करेन वगैरे असं माझं चालतं, पण ते मोस्टली गणपतीबरोबर चालतं.
<laughs> वाह! वाह! <chuckles>
असं कसं केलंस तू, माझ्याबरोबरच कसं केलंस तू, आता असं करू नको, आता बघ, आता तू ह्या महिन्यात हे करून टाक, म्हणजे मग मी असं असं खूप चालतं माझं आणि त्याचं.
So sweet.
बऱ्याच वेळा तो ऐकतो, बऱ्याच वेळा म्हणतो नाही कर जरा मेहनत, सो which is okay.
<chuckles>
पण मला असं वाटतं की आईवडिलांबरोबर जसं आपलं नातं असतं, भावंडांबरोबर जसं असतं, तसं ते नातं आहे की जिथे आपण त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो किंवा आईवडिलांकडनं आणि भावंडांकडनं करून घेतो, मित्रांकडनं करून घेतो आपण, आपल्याला हवं असेल तर, यार वो गिफ्ट में मेरे को ये दे दे असं आपण म्हणतो ना, तर मला असं वाटतं की what is the harm.
हं. हं. हक्काने एकदम. हं. हं. येस.
माझा विश्वास आहे जर यांच्यावर, तो इनका फर्ज है मेरे लिए करना, त्यांची जबाबदारी आहे.
हं. <laughs> वॉव!
त्यांनी जबाबदाऱ्या वाढवून घेतल्या आहेत खूप, त्याला मी काय करणार.
<laughs>